नमस्कार.
नमस्ते.
तुमचं गाव?
आमचं गाव येतगाव.
येतगाव.
कडेगाव तालुक्यातलं.
ही तुमची जमीन?
होय, खंडा नाही सगळी पण.
खंडा ना?
होय होय होय.
किती एकर खंडान केली?
खंडाने एक 14 एकर, 14 एकर आपले खंडाचे आहे. आणि घरचे 4 एकर, असे 18 एकर आणि आता नवीन एक 4 एकर खंडाने घेतली, असे टोटल 22 एकर.
काय काय केले शेतामध्ये?
12 एकर सगळी तरकारीच आहे.
सगळे?
होय होय, टॅमॅटो, वांगी, बिनीस, परत नवीन नवीन व्हरायट्या सगळ्या, एक्सपोर्ट इम्पोर्ट व्हरायट्या सगळ्या असतात आपल्या.
केलेत.
होय.
आणि ह्यासाठी पाण्याचंच नियोजन काय असतंय मग?
पाण्याचं नियोजन, अनिल भाऊ ज्यावेळेस आमदार होतं आणि संपतराव अण्णा आमदार झालं होतं, हे 5 अपक्ष आमदार आपल्या सांगली जिल्ह्यात होतं, त्यावेळेस संपतराव अण्णांनी हे पाण्यासाठी टेंभूचे मुहूर्त वेळ रवली. आणि त्याच्यानंतर आता संग्रामभाऊ देशमुख आणि पृथ्वीराज बाबा यांनी स्वतःच्या पहिल्यांदा पाणी टेंभूच्या पाटाला सुटल्यानंतर आमच्या येतगावला कारखान्यामार्फत पाट फोडून पायपाट टाकून वड्याला पाणी सोडून दिले. आणि ते पाणी सोडल्यानंतर 2004 पासून हे मी तरकारी चालू केली करायला. आज माझ्याकडं कडेगाव तालुक्यातलं, खानापूर तालुक्यातले आज नाही म्हटलं तर एक 35-40 माणूस कामाला आहे या पाण्यामुळे.
समोसे बघतोय आता किती लोक इथं कामाला आहे ते.
तुम्ही याच्यातलं कुठल्या बी महिलांनी विचारलं तर ते महिला तुम्हाला सांगते. आमच्या मतदारसंघामध्ये संग्रामभाऊ शिवाय कोण नाही. नावच कोणाचं घ्यायचं नाही.
का हो?
कामच नाही ना. दुसऱ्याच्या पोराला जर मीच बाप आहे म्हणत असला तर त्याचा उपयोग नाही. त्याला पोरगा अगोदर जन्माला घालायला लागतं. ती पोरग जन्माला घातलंय संपतराव अण्णांनी. आणि संपतराव अण्णांनी जन्माला घातल्यामुळे आम्ही आज दिवस बघतोय. तुम्ही आमच्या आज्याला जरी विचारलं तरी आजा सुद्धा आमचा सांगेल की संपतराव अण्णांनी पाणी आणले का कोणी आणले. कोणी काय बी सांगेल, मी येऊ केलं आणि त्याव केलं. ज्यावेळेस पाणी सोडलं त्यावेळेसच तुम्ही उसं करायला लागला आणि ते बी उसं नेऊन काटा मारीत खायला लागला. जास्त दिवस लांब नाही तर आता काटा पलटे आहे. संग्रामभाऊ शिवाय इथं हवा नाही कोणाची. आणि आज या भारतीय जनता पार्टीच्या सरकारमुळं, केंद्रात जे सरकार नरेंद्र मोदींचं आहे त्याच्यामुळं आज घर बसल्या शेतकऱ्याला इंटरनेटवरून कुठला मार्केटला कुठल्या पिकाला बाजारभाव आहे हे सर्व कळतंय. आज माझी स्वतःची 4 वाहनं जात आहेत प्रत्येक मार्केटला. मुंबई असू द्या, बेंगलोर असू द्या, बेळगाव असू द्या, पुणा, कोल्हापूर, बाकी इकडे हैदराबादपर्यंत माल जातोय. रोजच्या रोज अपडेट आहे. आज टॅमॅटो मुंबईत काय दर आहे, बेळगावमध्ये काय दर आहे आणि हैदराबाद काय दर आहे याच्यावर आम्ही ठरवतोय आज टॅमॅटो कुठं पाठवायचा आहे ते. हे कोणामुळे शक्य झालं? हे भाजप सरकारमुळे शक्य झालं. बरं, हे मार्केट ही करायला मार्केट जरी समजलं तर पाणीच नसल्यावर तुम्ही काय करणार आहे?
मूळ मुद्दा आहे तुम्हाला सांगतो हे पाण्याचा. आणि आज संपतराव अण्णांनी पाणी दिल्यामुळं हे आज हे तुम्हाला शिवार फुललेला दिसतोय, अन्यथा इथं कोसळच होती. आमच्या मुलीसनी सुद्धा, आमच्या मुलासनी कोणी मुली दिल्या नसत्या अशी परिस्थिती होती. पण आता ते मागचे दिवस विसरलेत सगळं, पण आम्ही नाही विसरलेलो. का विसरलो नाही तर हे पाणी आम्हाला दिल्यामुळं आम्ही अजून त्याची जाण ठेवलेली आहे आणि कायमच जाण ठेवणार आहे. कायमची भाकरी दिलेली आहे आम्हाला ह्यांनी. आम्हाला कोणी नोकरी द्यायची गरज नाही, आम्हाला भाकरी पाहिजे होती, ती आता आम्हाला संपतरावांनी भाकरी दिलेली आहे, ती आम्ही आयुष्यभर जपून खाऊ आणि त्यांनाच मदत करू. जरी कोणी जरी काही लाचारी बिचारी काय हे करायचं म्हटलं तरी आमच्या रक्तात होयाचे नाही, कारण संपतराव अण्णाचं आमच्या आज्या पंजापासून फार उपकार आहेत. ते उपकार ही जनता विसरू शकत नाही, मीच काय जनता सुद्धा विसरू शकत नाही. कारण पाणी महत्वाचा विषय आहे आणि पाणी हा जिव्हाळ्याचाच विषय आहे. तर माणसाने ही कामं केलेली आहेत बघून कडेगाव पलूस तालुक्यातल्या जनतेनं कोणाला मत द्यायचं हे त्यांनी ठरवावं. लाचारीला मत द्यायचं का ताटमानानं जगणाऱ्याला मत द्यायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. मग हे लाचार कोण आहे हे कडेगाव पलूस जनता सगळी ओळखते. दोन पैशाच्या आमिषाला बळी पडून मतदान देऊ नका, ठोस काम बघा आणि त्या कामाच्या अनुभवातून मतदान करा. तर आपलं कधीही रात्रीचं काम असू द्या, दिवसा काम असू द्या, रात्रीचं काम असू द्या, हे देशमुख कुटुंब कायम तुमच्या पाठीशी उभं राहणार आहेत. माझ्या अनुभवावरून सांगतो मी तुम्हाला, माझ्या पाठीमागं पण तुम्ही का विजूभाऊ आपली चर्चा झाली आहे, त्या चर्चेत सुद्धा सांगितलेलं आहे, रात्री जरी वेळ आली तर हे देशमुख कुटुंब कधीही रस्त्यावर येऊन आपल्याला हातभार लावू शकतं. तसं दुसऱ्याचं कोणाचं काय मला सांगू नका. का तर त्यांना 4-4 5-5 माणसांना फोन करावा लागतो आणि मग नंतर भेटावं लागतं. असलं काम देशमुखांच्याकडे नाही. तुम्ही कधी बी फोन लावा, हजर आहे तुमच्या दारात. ह्याच्यासाठी या सर्वांच्या सर्व कामं बघून, त्यांचं व्यक्तिमत्व बघून म्हणून कडेगाव पलूसची जनता त्यांच्या पाठीशी राहिलेली आहे आणि सदैव पाठीशी राहावं एवढंच मी आपल्याला आवाहन करतो.
येतगावमध्ये काय स्थिती आहे मग तुमच्या?
येतगावमध्ये आपल्या चांगलं वातावरण आहे, कारण आज रोजी सगळ्या मळ्याला वाड्या वस्त्यासनी पूर्ण पाणी टेंभूचं फिरलेलं आहे. आता हे आमचा हेळाचाच मळा, हेळाच्या मळ्याला पाट नसताना त्यांनी स्वतः उभा राहून बाबांनी आणि संजय काकांनी आणि संग्राम भाऊनी उभा करून स्वतः इथं मळ्यात उभा राहून पाट करून दिलेला आहे. माणसं बघायला गेले तर आमचं येतगाव सोडा, आपलं घाटमाथ्याला तरी पूर्ण पाणी फिरलेलंच आहे, पण पलूस भागात सुद्धा पलूसच्या जनतेला सुद्धा माहित आहे संग्राम भाऊ काय चीज आहे ते. आणि संग्राम भाऊ टाकला शब्द की पडून देत नाहीत कधी. ते जनतेलाही माहित असल्यामुळे पलूची जनता खवळलेली आहे. टांगा पलटी घोडं फरार होणार आहे, परत 5 वर्ष इथं नाही.
नक्की
नक्की. पण संग्राम भाऊ 24 तास आहे.
त्यामुळं जनता त्यांना मतदान करणार आहे.
एवढा विश्वास आहे तुम्हाला?
ठामपणे विश्वास आहे. आता ते दिवस गेलेत, 500 आणि 1000 दिले किंमत येते.
हां.
आता सरळ सरळ उघड माणसांना सांगतेत, तुझा 1000 खिशात ठेवू आणि त्या हजारासाठी भांडरा उचलायला आणि गुलाला उचलायला लावायची आता काही गरज नाही. ते दिवस पाठीमागच गेलेत. माणसाला कळतंय आता कोणी विकास करतंय, कोणी पाणी आणलंय, कोणी काय केलंय, ते सगळं कळतंय. डीपी जळली की संग्राम भाऊ पाहिजे, मताला संग्राम भाऊ नको. कालच मी एका गावात गेलो होतो, 3 ट्रान्सफॉर्मर 4 दिवसात बसवले तर जळल्याला मागच्या 3 महिन्यात. आमच्या मधलं एक गाव सोडून पलीकडे आहे हायवेच्या आतल्या बाजूला मोठं मंदिर आहे तिथं देवीचं, त्या गावात 3 ट्रान्सफॉर्मर जळलं होतं. ते कार्यकर्ते दुसऱ्या पार्टीचा इथं, पण सांगितलं की लगेच 3 ट्रान्सफॉर्मर बसवले ते तिथं. पण ह्यांच्या नेत्याच्याकडे कुठलं काम होत नाही, कारण ह्यांच्या नेत्याच्या PA phone करावा लागतो. PA phone केल्यानंतर पुढऱ्याला फोन, पुढऱ्यानं PA phone करायचा, PA परत कडेगावच्या PA phone करायचा, सांगलीच्या PA ला, सांगलीच्या PA phone करायचा, पुण्याच्या PA ला, आणि पुण्याच्या PA phone केल्यानंतर साहेब अवेलेबल नाहीत म्हणून सांगा. हे असलं इकडं देशमुखांच्याकडं नाही. तुमचं काम आहे पाठदिशात तुम्ही सांगितलं की लगेच साहेबाला फोन लावून काय परिस्थिती आहे बघून तिथलं काम झालंच पाहिजे, अशी यांची भूमिका आहे. आज तिथली ती लोक काय करतील? हा, तिथल्या लोकांना विचार तर म्हणले नाही, ज्यानं काम केलंय त्याच्याच पाठीमागं आम्ही राहणार. मग ते कुठल्या पार्टीच्या ते मला बघायचं काम नाही, पण काम करणार संग्राम भाऊचं हे ठाम मत आहे. मग असं प्रत्येक गावात आहे. गाव पलूस तालुक्यामध्ये संपतराव अण्णांनी टेंभूची मुहूर्तमेढ रवून दिली, ती पूर्ण काम करण्याचं संग्राम भाऊनी काम केलंय. ह्याच्यासाठी कडेगाव पलूसची जनता संग्रामभाऊच्याच पाठीशी राहणार आहे आणि खानापूर आटपाडीची जनता सुहासभाईंच्याच पाठीशी राहायचं आहे. कोणी काही म्हणल आम्ही हे केलं आम्ही ते केलं, जनतेला माहीत आहे कोणी काय केले, आणि जनतेला हे सुद्धा माहीत आहे की कोणाला मतदान द्यायचं आहे. हे विचार करूनच जनता संग्रामभाऊंच्या पाठीशी आहे.
मावशी, तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का हो?
हो, मिळाले.
किती मिळाले?
7,500.
मग तुम्हाला कसं वाटतंय मग पैसे मिळाल्यानंतर?
छान वाटते.
आणि कडेगाव पलूसमध्ये संग्राम भैया.
संग्राम भैया.
तुम्हाला मिळालेत का पैसे?
होय, मिळाले की.
लाडक्या बहिणीचे मिळालेत ना?
होय. हो.
अजून कोण आहे? तुम्हाला मिळालेत का?
हो, मिळाले.
लाडक्या बहिणीचे पैसे?
हो.
समाधानी आहे का?
हो.
हां, कसं वाटतंय?
हो. छान वाटते.
छान वाटतंय. मग असे पैसे पुन्हा मिळाले असं वाटतंय तुम्हाला पुढे?
हो.
हां,
हो.
मावशी, तुम्हाला पैसे मिळतात का लाडक्या बहिणीचे?
हो, मिळतेत की.
किती मिळाले आतापर्यंत?
7,500.
मग आता हे सरकार समजा पडलं समजा, तुम्हाला देते ते, हां, तर पुन्हा नवीन सरकार येईल, ते पैसे देणार का तुम्हाला?
नाही देणार.
मग काय केलं पाहिजे मग?
आम्हाला हीच सरकार पाहिजे.
पाहिजे का?
हम्म.
मग मतदान कोणाला देणार तुम्ही?
आम्ही संग्राम भाऊला.